स्वर्गीय आमदार कैलासवासी गणपतराव देशमुख यांच्या घरावर दारूची बाटली फेकल्यामुळं आज sangola बंदची हाक व malshiras येथे निषेध सभेचं आयोजन. शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी sangola तालुक्याचे आमदार स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या घरावर काही अज्ञात व्यक्तीने दुपारी दारूची बाटली फेकल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर शेकापच्या कार्यकर्त्यांनी आज sangola बंदची हाक देत निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं. हा निषेध मोर्चा शांततेत पार पडला असला तरी या घटनेचा सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. आज malshiras शहरात सर्वपक्षीय निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेसाठी माळशिरसमधील असंख्य लोक उपस्थित होते. यामध्ये गणपतराव वाघमोडे, विष्णुपंत केमकर, शिवाजीराव सीद, मधुकर वाघमोडे, धुळा गोपाळ वाघमोडे, सुरेश टेळे, पांडुरंग वाघमोडे, सुरेश वाघमोडे, डॉक्टर मारुतीराव पाटील, शेंडगेसर, भिवा टेळे, दादासाहेब पांढरे वकील, माणिकराव पाटील, बापूराव टेळे, सर्जेराव ठेंगल, अभिजित पाटील, अजित तरडे, निलेश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल खंडागळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सांगोल्यामध्ये भ्याड हल्ला झाला गणपतराव आबांच्या घरावर, ही निंदनीय आहे. असं हल्ला करू नये. ज्याला काय करायचं आहे, ही संस्कृती आपल्या महाराष्ट्राची आणि देशाची नव्हे आणि ही संस्कृती बिघडू नये. ज्या माणसाने महाराष्ट्रात देशात नाव केलं, ज्या माणसाच्या अंगाला डाग नाही, ज्या माणसाने एवढ्या वर्षी 50 वर्षे राजकारण करत असताना एक रुपया कुणाचा न घेता राजकारण केलं, ही भ्रष्ट लोक एवढ्या तयारीचे झाले की नामनिशाण संपवायला निघालेले लोकांनी त्यांनी पण भान ठेवून राजकारण करावं, असं काय करू नये. हे सगळ्या समाजाच्या वतीनं, malshiras तालुक्याच्या वतीनं मी सगळ्यांना विनंती करतो आणि त्या प्रकरणाचा निषेध करतो.